राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
अनेक मित्र, वयोवृद्ध, लहान मोठा असो इतरांना नेहमी आदराने बोलवणारा, सदा चेहरा हसतमुख, सर्व कामात हिरिरीने भाग घेणारा, मनमिळावू स्वभाव, रोजच्या कामात वेळ काढून इतरांना वेळ देणारा संदीप महादेव वडगावे, वयवर्ष तेहतीस, याचं शुक्रवारी सकाळी दहा वाजता निधन झालं. त्याच्या निधनानं मलिकवाडसह परिसर हळहळलाय. संदीप गेले वीस ते पंचवीस दिवस बेळगाव इथल्या केली हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते. मध्यंतरी त्यांच्या प्रकृतीला चांगला प्रतिसाद मिळाला. तो हॉस्पिटलमध्ये असताना संपूर्ण गाव त्यांच्या उपचारादरम्यान सुखरूप घरी परत यावा अशी देवाकडे प्रार्थना करत होते. त्यांच्या बँक स्टाफने अंकली इथल्या शिवालय मंदिरात अभिषेक केला होता. गेले अनेक वर्ष Doctor Prabhakar Kore of credit society Sankeshwar ब्रांचमध्ये manager म्हणून ते कार्यरत होते. संस्थेत अनेकांची मनं त्यांनी जिंकली होती. गेले पंचवीस दिवस त्यांची तब्येत बिघडल्याचे निमित्त झालं आणि त्यांना शेवटी मृत्यूनं गाठलं. त्यांच्या निधनाची बातमी वाऱ्यासारखी पसरताच विविध संस्था, दुकानं, सर्व व्यवहार बंद करून दुखवटा व्यक्त करण्यात आला. गावात साडेतीन वाजता संदीपचा मृतदेह घरासमोर दाखल होताच कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडला. यावेळी उपस्थित शेकडो महिला, नागरिकांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. त्यांच्या मागे पत्नी, मुलगा, आई, वडील, भाऊ, चुलते असा परिवार आहे. रविवारी माती सावडणे आणि विधी सकाळी आठ वाजता होणार आहेत. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.